अंतराळ क्षेत्रात भारताच्या कक्षा आता अधिक रुंदावत आहेत. ISROने आज NISAR या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करत इतिहास घडवला आहे.
4.8 सेकंड्स पर L40 का प्रज्वलन हम देखेंगे.
10, 9, 8, 7,
भारतानं अंतराळात पुन्हा एकदा इतिहास घडवला आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात ISROनं केलेलं NISAR या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण यशस्वी ठरलं.
5, 4, 3, 2, 1, 0.
All L40 engines generating nominal thrust.
Sriharikota इथून GSLV F-16 या प्रक्षेपकातून हा
S139 motor ignited.
The deafening roar of GSLV and beautiful silhouette brightening the Sriharikota sky.
उपग्रह अवकाशात झेपावला.
जी हाँ, अभी आपने देखा चारों L40 तथा core Booster S139 का सफल प्रज्वलन.
First stage performance normal. 2 ignited. GS1 separated. 1S, IS 1/2 main separated.
जी हाँ, इसकी पुष्टि हो चुकी है.
This is Mission Director.
प्रमोचन मिशन पे सफलता प्राप्त की जा चुकी है.
GSLV F-16 vehicle has successfully injected the NISAR satellite into its designated injection orbit. The GSLV F-16 NISAR mission is successfully accomplished.
NISAR हा ISRO आणि अमेरिकेची अंतराळ संस्था नासाचा संयुक्त उपक्रम आहे. अंतराळ विभागाचे केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल ISRO आणि शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. विश्वबंधू या खऱ्या भावनेनं NISAR उपग्रहाकडून मिळालेल्या माहितीचा संपूर्ण जागतिक समुदायाला फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर ISROला केलेल्या सहकार्याबद्दल ISROचे अध्यक्ष V Narayanan यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. हा उपग्रह दर 12 दिवसांनी संपूर्ण पृथ्वीची निगराणी करेल. या उपग्रहाद्वारे उच्च गुणवत्तेची छायाचित्र तसंच हवामानाच्या कोणत्याही स्थितीतील संपूर्ण 24 तासांची माहिती मिळू शकणार आहे. यासोबतच जमिनीचा ऱ्हास अथवा बर्फाच्या थरांमधील बदल आणि वनक्षेत्रातील बदल अशा पृथ्वीच्या पृष्ठभागावरच्या सूक्ष्म बदलांविषयीची माहिती देखील मिळू शकणार आहे. या उपग्रहाद्वारे मिळणाऱ्या माहितीचा सागरी बर्फाळ प्रदेशांचं निरीक्षण, जहाजांचा शोध, वादळांविषयीची माहिती मिळवणं, आर्द्रतेतले बदल, जलसाठ्यांविषयीचं मापन आणि आपत्कालीन परिस्थितीला प्रतिसाद देण्यासह अनेक महत्त्वाच्या ॲप्लिकेशन्ससाठीही उपयोग होणार आहे.